आपण पाहत आहात T-BALAJI News.
दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे गोकुळाष्टमी निमित्त दहीहंडीचा कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून पालक धनाजी पाटील, प्रदीप बनसगोळे व शाळेचे मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख अनिल कुमार करदुरे सर हे उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थी राधाकृष्ण व गोपिका यांची वेशभूषा क- परिधान करून आले होते. कार्यक्रमासाठी ज्ञानेश्वर लवटे, धोंडप्पा परसेट्टी, मेघराज बिराजदार, राघवेंद्र बिराजदार, मोहम्मद हुसेन शेख, इब्राहिम जमादार, अण्णप्पा करंडे, बसवराज कुलकर्णी, दत्ता शिंदे, सतीश क्षीरसागर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका अंजली बटगिरी, अनिता मुनाळे, सुजाता मोरे, सुवर्णा नळगिरी, गटलेवार G B, Bhandarwad H B, Sagar Patil, Ajay Shinde, Basavaraj Sutar, Chandrakant Shinde आदींनी परिश्रम घेतले.